नमो चषकच्या माध्यमातून क्रीडा व सांस्कृतिक महोत्सवात छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये आयोजित करण्यात येत आहे, अशी माहिती मंत्री भागवत कराड यांनी I M A हॉलमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत दिली आहे.
भारतीय जनता युवा मोर्चाच्या माध्यमातून छत्रपती संभाजी शहरामध्ये नमो चषक आयोजित केलेला आहे. यामध्ये एक्कावन्न वेगवेगळ्या प्रकारचे खेळ आयोजित केलेले आहेत आणि बारा जानेवारीला स्वामी विवेकानंद जयंती, त्याचबरोबर जिजाऊ जयंती या निमित्त साधून आम्ही खेळाची सुरुवात करणार आहोत. पंचवी बारा ते पंचवीस जानेवारीपर्यंत चालतील. मी आपल्या माध्यमातून सर्वांनी या खेळामध्ये समाविष्ट व्हावं अशी विनंती करतो. यामध्ये संभाजीनगर शहरामध्ये छत्रपती संभाजीनगर क्रीडा मंच एक स्थापन केलेलं आहे, त्याचं संयोजन म्हणून मी बोलतो. जे खेळाडू आहेत त्यांच्या अडीअडचणी आम्ही समजून घेऊन त्यांना आम्ही मदत करण्याचं ठरवलं आहे. पण नवीन शाळेतले मुलं असतील, कॉलेजचे मुलं असतील, विद्यापीठातले मुलं असतील, तर त्यांची क्रीडा क्षेत्रात गुणवत्ता वाढावी, त्यांना प्रोत्साहन मिळावं म्हणून हा प्रयत्न आहे. याच्यामध्ये जर खेळाची लिस्टच आहे ती वाचून दाखवतो मी तुम्हाला. खो खो, बॅडमिंटन, ॲथलेटिक्स.
असं एक म्हणजे राजकीय पाठबळ मिळावं याकरता.